नमस्ते, अशोका न्यूज लाईव्हमध्ये आपलं सगळ्यांचं हार्दिक स्वागत. भारतीय जनता पक्ष व शिवसेनेची नांदेड मनपामध्ये युती. नांदेड वाघाळा शहर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीत स्वतंत्रपणे भारतीय जनता पक्ष व शिवसेना शिंदे गटाच्या वतीने लढवण्यात आली. यात भारतीय जनता पक्षाला बहुमत मिळाले असून ते सत्ता स्थापन करणार आहेत. आता त्यातच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी माजी मुख्यमंत्री तथा राज्यसभा सदस्य खासदार अशोक चव्हाण यांना फोन करून शिवसेना शिंदे पक्षाच्या वतीने बिनशर्त पाठिंबा दिला असून नांदेड वाघाळा शहर महानगरपालिकेत आता भाजप व शिवसेना शिंदे गटाची युती झाली असून यात भारतीय जनता पक्षाचे 45 तर शिवसेनेचे 4 असे मिळून 49 नगरसेवक महायुतीचे झालेले आहेत.
नाही, मला वाटल्याचा प्रश्न नाही. जोपर्यंत ही गोष्ट कन्फर्म होत नाही तोपर्यंत त्यात बोलण्याचा अर्थ नाही. आता अफवा उठवतात लोक, कधीतरी चुकीच सांगतात. जोपर्यंत अधिकृत त्याचं काय माहिती मिळत तोपर्यंत बोलणार नाही.
सर, निवडणुकीच्या काळात एकमेकाच्या विरोधात लढले, आता तुम्ही दोघं एकत्र आलात, भाजप आणि शिवसेना.
नाही, पार्श्वभूमी अशी आहे की आमचे प्रयत्न होता की पहिल्यापासून युती व्हावी, आमचा प्रयत्न होता, पण त्यांच्याकडे मागणी जास्त पण होते, आमच्याकडे या 550 लोकांचे अर्ज होते, त्यामुळे अधिक मागणी असल्यामुळे ते जुळू शकलं नाही, फॅक्ट आहे. आता निवडणूक झालेली आहे, निकाल लागलेले आहेत आणि एकनाथ शिंदेचं माझं बोलणं झालं या विषयावर, तर त्यांनी म्हटलं की त्यांना युती झाली तर बरं होईल, त्यामुळे आम्ही तो निर्णय घेतला की सोबत घेऊन काम करायचं.
आमदार हेमंत पाटील आपल्यावर वारंवार आरोप केले होते, बीओटी तत्वावर जागा विकल्या.
ते त्यांचं व्यक्तिगत मत असेल, ज्यांनी आरोप केले त्यांचं व्यक्तिगत, ते काही शिवसेनेचं मत म्हणता येणार नाही, त्यांचं व्यक्तिगत होऊ शकतं ते. आणि असे आरोप प्रत्यारोप अर्थ नाही, जोपर्यंत तुम्ही पुराव्यानिशी काही बोलत नाही तो अर्थ नाही. ते आरोप प्रत्यारोप राजकीयदृष्ट्या मोटिवेटेड आहेत आणि हा काही शिंदे सेनेचा हा निर्णय आहे असं मला तरी वाटत नाही.
सर, येणार जिल्हा परिषद आणि पंचायत समिती युती राहणार का ते?
अद्याप निर्णय घेतलेला नाही, जेव्हा निवडणूक घोषित होईल तेव्हा मी निर्णय आधी चर्चा करू आम्ही.
छगन भुजबळ यांची निर्दोष मुक्तता झाली महाराष्ट्र सदन घोटाळा याच्यामध्ये.
असं की शेवटी कोर्टाचा निर्णय, ईडीचा निर्णय जो काय आहे तो त्यांच्या बाजून लागला आहे, तर ती निश्चित समाधानाची गोष्ट आहे.
सर, महापालिकेचा अजेंडा नेमका काय आहे?
आमचा जाहीरनामा हाच आमचा एजेंडा.
येत्या पंचायत समिती जिल्हा परिषद निवडणुकांमध्ये धनुष्यबाणाशिवाय शिंदेच्या पक्षाला निवडणुका लढवाव्या लागतील असं भाकीत जे आहे राऊतांनी केलेलं आहे.
असे राऊतांच्या बोलण्यावर विश्वास कसा ठेवायचा? शेवटी हा विषय न्यायप्रविष्ट आहे. न्यायालयात जो निर्णय होईल चिन्हा संदर्भामध्ये किंवा त्यांच्या पक्षाच्या बाबतीमध्ये तो निर्णय लागल्यानंतरची पुढची गोष्ट आहे. अजून काय तसं झालेलं नाही निर्णय.
राष्ट्रवादी दोघांचं मनोमिलन.
अपक्ष उमेदवार मिनल पाटील यांनी शिवसेनेला बिनशर्त पाठिंबा दिलेला आहे.
कुठे?
अपक्ष उमेदवार जे विजयी झाले मिनल पाटील, मिनल गजानन पाटील, हा प्रभाग 3 मध्ये त्यांनी बिनशर्त शिवसेनेला पाठिंबा दिलाय.
हा.
आज तुम्ही 49 धरायला ते 50 होतील का?
असं शिवसेनेच्या एकंदरीत इंटरनल जे विषय आहेत तो विषय आमदार कल्याणकर आणि त्यांचे गटनेते जे आहेत त्यांनी घ्यायचा आहे, त्यांना ठरवायचं काय करते.
49.
पाठिंबा घेतला तर तो त्यांच्या पक्षांतर्गत विषय आहे, ते ठरवायचं काय करायचं.
त्र्यंबकेश्वर या ठिकाणी होणाऱ्या कुंभमेळ्यातील कामासंदर्भात महंतांनी नाराजी दर्शवलेली आहे. मुख्यमंत्र्यांनी येऊन त्यांच्याशी चर्चा करावी अशी मागणी महंतांकडून करण्यात येत आहे.
मला यातली माहिती नाही, कारण तो जिल्हा वेगळा आहे, गिरीश महाजनजी सगळं पाहतायत, त्यामुळे नेमकं काय विषय मी बोलू शकणार नाही याच्यावर.
सर, राष्ट्रवादी सोबत युती होणार, एकत्र येईल का राष्ट्रवादी?
राष्ट्रवादीच्या कुठल्याही नेत्यांशी आमचा संपर्क नाही किंवा त्यांच्याकडून कुठला पुढाकार नाही, त्यामुळे या गोष्टीवर मी आज काय बोलू?
आजची पत्रकार परिषदमध्ये शिवसेना तुमच्या काय ठरलं ते सांगा ना.
काय म्हणताय?
आजची जी पत्रकार परिषद होती, शिवसेना तुमच्या काय ठरलं ते सांगा.
नाही, शिवसेने सांगितलं त्यामुळे शिवसेना आणि आम्ही एकत्र काम करण्याचा निर्णय घेतलेला आहे. तशी नोंदणी सुद्धा महायुती म्हणून नोंदणी सुद्धा विभागीय आयुक्तांकडे आम्ही केलेली आहे आणि याच्या पुढे शिवसेना भाजपा युती ही राहणार आहे महापालिकेत.
संजय राऊत म्हणतात की राज्यात लवकरच सत्ता परिवर्तन होईल.
असे संजय राऊत हे अनेक वेळा बोललेले आहेत, पण त्यांची स्वतःची इच्छा असेल पण तसं घडत नाहीये आणि होणारही नाहीये.